विधानसभेपूर्वी Ajit Pawar अडचणीत. shikhar bank घोटाळ्याच्या क्लोजर रिपोर्ट विरोधात 50 निषेध याचिका. नेमका प्रकार काय? shikhar bank घोटाळा प्रकरणात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा पाय खोलात जाण्याची शक्यता आहे. विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या असताना अजित पवारांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न नेमकं कोण करतंय असा प्रश्न यावेळी उपस्थित होत आहे. shikhar bank घोटाळा प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेने दाखल केलेल्या क्लोजर रिपोर्ट विरोधात आणखी 50 निषेध याचिका दाखल होण्याची शक्यता आहे. आर्थिक गुन्हे शाखेने दोनदा दाखल केलेले क्लोजर रिपोर्ट आणि निषेध याचिकांवर एकत्रित सुनावणी घेण्यास मुंबई विशेष सत्र न्यायालयाने गुरुवारी तयारी दर्शवली. त्यावर 31 ऑगस्टला न्यायालयात सुनावणी होणार आहे. 25,000 कोटींच्या shikhar bank घोटाळा प्रकरणी विशेष सत्र न्यायालयात सुनावणी सुरू आहे. गुरुवारी न्यायाधीश AU Kadam यांच्या पुढे सुनावणी झाली. यावेळी माणिकराव जाधव यांच्यातर्फे ज्येष्ठ वकील सतीश तळेकर आणि ॲडव्होकेट माधवी आयप्पन यांनी न्यायालयात एक अर्ज सादर केला. shikhar bank घोटाळा प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेने सुरुवातीला सप्टेंबर 2020 मध्ये Ajit Pawar यांना क्लीन चिट देत क्लोजर रिपोर्ट दाखल केला होता. त्यानंतर यंदा मार्च मध्ये अतिरिक्त क्लोजर रिपोर्ट दाखल करण्यात आला. या दोन्ही रिपोर्टवर आक्षेप घेत काही दिवसांपूर्वी 7 सहकारी साखर कारखान्यांनी निषेध याचिका दाखल केल्या आहेत. या प्रकरणात आता सहकारी साखर कारखान्यातील सभासदांमार्फत आणखी 50 निषेध याचिका दाखल करण्यात येणार आहेत, अशी माहिती ॲडव्होकेट तळेकर यांनी न्यायालयाला दिली. सर्व निषेध याचिका व दोन्ही क्लोजर रिपोर्टवर एकत्रित सुनावणी घेण्याची विनंती देखील त्यांनी केली. त्यांची ही विनंती मान्य करीत न्यायालयाने 31 ऑगस्टला पुढील सुनावणी ठेवली आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बातमी टीव्ही यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.